कामगारांना आता दोन वर्षांनी एकदाच द्यावे लागेल पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट. चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्रातील कामगारांसाठी दर सहा महिन्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन जमा करण्याची अट घालण्यात आली होती. मात्र ही अट अन्यायकारक असल्याचे स्पष्ट करत आमदार किशोर जोरगेवार यांनी महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या अधिकाऱ्यांना तातडीने पुनर्विचार करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर येथील कामगारांना आता दोन वर्षांनी एकदाच पोलीस व्हेरिफिकेशन द्यावे लागणार आहे. कामगार, शेतकरी आणि स्थानिक नागरिकांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी हिराई विश्रामगृह येथे आमदार किशोर जोरगेवार यांच्या अध्यक्षतेखाली सी एस टी पी एसच्या अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. सी एस टी पी एस येथील कामगारांच्या विविध मागण्यांवर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. सी एस टी पी एस प्रशासनाकडून दर सहा महिन्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट सादर करण्याचा नियम लागू करण्यात आला होता. त्यामुळे अनेक वर्षांपासून कामगारांना वारंवार त्रास सहन करावा लागत होता. ही अट कामगारांसाठी अडचणीची ठरत असल्याने सदर नियम बदलण्याचे निर्देश आमदार किशोर जोरगेवार यांनी दिले. त्यामुळे आता कामगा कामगारांना दर दोन वर्षांनी एकदाच पोलीस व्हेरिफिकेशन सादर करावे लागणार आहे.